अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या सोहळ्यानिमित्ताने छत्रपती संभाजीनगर शहरातील निलांबुज हनुमान मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भाविक भक्तांनी मोठ्या घोषणा देत हा सोहळा उत्साहात साजरा केलाय. अयोध्या नगरीमध्ये झालेल्या श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने जागतिक सुट्टी जाहीर करत सर्व राम भक्तांनी आनंद साजरा केला. त्याच निमित्ताने बन्सीलाल नगर येथील निलांबुज हनुमान मंदिरामध्ये विद्युत रोषणाई करण्यात आली होती, तसेच आकर्षक सजावट देखील करण्यात आली होती. यामध्ये अयोध्या येथील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या विधिवत पूजेचे थेट प्रक्षेपण देखील दाखवण्यात आले. यावेळी राम भक्तांनी जल्लोष साजरा करत मंदिर परिसर दणाणून सोडला होता. प्रभू रामाच्या गाण्यावर भक्तांनी नाचत गाजत आनंद व्यक्त केलाय. यामध्ये सर्व भक्तांसाठी निलांबुज हनुमान मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व भक्तांनी जय श्रीराम लिहिलेल्या टोप्या आणि कपाळावर प्रभू रामाचे टिळक लावून आणि महिलांनी आकर्षक रांगोळी काढून सर्व राम भक्तांचं स्वागत केलं. यानंतर राम भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन सुमित वैष्णव यांनी केलं होतं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहन वैष्णव, दीपक वैष्णव, सचिन वैष्णव, बाळू खाडे, विक्की गुंडाळे, शेखर पेरकर यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.